मृत संजीवनी विद्या देवांच्याकडे सुद्धा नव्हती. देवांना ही विद्या राक्षसांचे गुरू शुक्राचार्य यांच्याकडून ही विद्या शिकून घ्यावी लागली. त्यावेळेला शुक्राचार्य यांनी अखंड ब्राह्मण जातीला शाप दिला की जो कोणी ब्राह्मण दारू पिईल त्याला ब्रह्महत्येचं पातक लागलं. सुंदर अशी रहस्यमय कथा ही महाभारतामधली आणि ती आज आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivational history channel. Guru Shukracharya हे ऋषी भृंगी यांचे पुत्र होते आणि राजा बलीचे गुरु होते आणि त्यामुळे तिन्ही लोकी त्यांचा डंका होता. त्यामुळे संपूर्ण राक्षसांनी एकदा ठरविलं की या तिन्ही लोकांवरती विजय प्राप्त करायचा आणि तिन्ही लोकांचा राजा बनायचं. महाभयंकर असं युद्ध चालू झालं राक्षसां राक्षसांचं आणि देवांचं. देवांनी अनेक राक्षसांना मारलं आणि राक्षसांनी सुद्धा देवांचं भरपूर असं नुकसान केलं. परंतु ज्या वेळेला देव राक्षसांना मारत होते त्यावेळेला प्रत्येक राक्षस हा लगेच जिवंत व्हायचा, कारण त्यांचे गुरु शुक्राचार्य यांच्याकडं मृत संजीवनी विद्या होती आणि या विद्येचा वापर करून गुरु शुक्राचार्य राक्षसांना जिवंत करत होते. त्यावेळी देवांचे गुरु बृहस्पती यांना काळजी पडली की आता होणार कसं या सृष्टीचं, कारण राक्षस जर जिवंत होत गेले तर देवांचा पराभव होईल, अखंड सृष्टी नष्ट होईल. त्यावेळेला देवांचे गुरु बृहस्पती यांचा जो पुत्र, त्याचं नाव कच्छ होतं आणि कच्छला गुरूंनी सांगितलं त्यावेळी बृहस्पती यांनी सांगितलं पित्यानं की तू मृत संजीवनी विद्या शिकण्यासाठी गुरु शुक्राचार्य यांच्याकडे जा. आणि त्यावेळेला आपल्या पित्याचं म्हणणं ऐकून त्यावेळी कच्छ गुरु शुक्राचार्यांच्याकडे ही विद्या शिकण्यासाठी आला. आणि त्यावेळी बघा एक हजार वर्ष ब्रह्मचार्याचं पालन केलं कच्छ यांनी. आणि गुरु शुक्राचार्य आणि त्यांची मुलगी देवयानी यांची भरपूर अशी सेवा केली. परंतु कच्छ हा मृत संजीवनी विद्या शिकण्यासाठी आला हे राक्षसांना समजलं. त्यावेळी राक्षसांनी बघा कच्छ याला दोन वेळा मारलं. परंतु त्यावेळी देवयाने हट्ट केला आपल्या पित्याकडे म्हणजे शुक्राचार्यांच्याकडे की कच्छला तुम्ही पुनर्जीवित करा. आपल्या मुलीच्या हट्टापाय गुरु शुक्राचार्य यांनी कच्छला परत जिवंत केलं होतं बघा दोन वेळा. आणि हे सगळं पाहून राक्षसांना भयंकर चीड आली की कच्छ हा मृत संजीवनी विद्या शिकण्यासाठी या ठिकाणी आला आणि गुरु त्याला शिकवतात. त्यांना राग येत होता. त्या त्यावेळी त्यांनी विचार केला, तिसऱ्यांदा आता कच्छला आपण जिवंत ठेवायचंच नाही, त्याचं शरीरच ठेवायचं नाही, मग गुरु जिवंत कसे करतील. त्याप्रमाणे राक्षसांनी कच्छला मारलं, त्याचं शरीर जाळून टाकलं आणि त्याच्या शरीराची राख दारूमध्ये मिक्स केली आणि ती दारू गुरु शुक्राचार्य यांना पाजली. दारू तर पोटात गेली. त्यावेळी इकडे कच्छ कुठेही दिसत नाही हे देवयानीला कळलं, कारण त्या ठिकाणी देवयानीचं प्रेम बघा मन कच्छमध्ये गुंतलं होतं. तिने आपल्या पित्याकडे हट्ट केला की पिताश्री कच्छला तुम्ही जिवंत करा परत.
कच्च्याला नक्की राक्षसांनी मारला असेल. त्यावेळी गुरु शुक्राचार्य यांनी आपल्या मृत संजीवनी विद्येचा मंत्र उच्चार त्या ठिकाणी केला, परंतु परंतु कच्छ कुठेही दिसत नव्हता त्यांना. आणि त्यावेळी पोटातून आवाज आला शुक्राचार्यांच्या की गुरुदेव मी पोटामध्ये आहे. त्यावेळी गुरु शुक्राचार्य यांनी मृत संजीवनी विद्या कच्चला पोटामध्ये शिकवली आणि सांगितलं, तू पोट फाडून माझं बाहेर ये आणि बाहेर आल्यानंतर मला परत मृत संजीवनी विद्येद्वारे मला पुनर्जीवित कर. आपल्या गुरुची आज्ञा मान्य केली कच्चीने. त्या ठिकाणी गुरुचं पोट फाडलं आणि हा कच्च बाहेर आला आणि परत गुरु शुक्राचार्य यांना मृत संजीवनी विद्येद्वारे पुनर्जीवित केलं त्या ठिकाणी. आणि त्यावेळी गुरु शुक्राचार्यांना महाभयंकर राग आला होता ह्या राक्षसांचा. आणि कच्चाचा जो वध झाला तो दारूमुळं झाला हे गुरु शुक्राचार्यांनी मांडलं बघा त्या ठिकाणी. दारूला दोषी ठरवलं त्या ठिकाणी आणि इथून पुढे कधीही दारू प्यायची नाही असा गुरु शुक्राचार्यांनी त्या ठिकाणी संकल्प केला. आणि जो कोणी ब्राह्मण दारू पिल त्याला ब्रह्महत्येचं पातक लागल असं गुरु शुक्राचार्यांनी त्या ठिकाणी शाप दिला बघा. तर अशा प्रकारे ही मृत संजीवनी विद्या देवांच्याकडे आली गुरु शुक्राचार्य यांच्याकडून. त्यामुळे आपलं जीवन जगत असताना व्यसनापासून दूर राहा, दारूपासून दूर राहा, कारण दारूमुळं माणूस अध्यात्मापासून दूर निश्चित जातो. दारू आणि मांस हे राक्षसांचं खाणं आहे हा ग्रंथामध्ये बघा पुरावा सांगितलाय महाभारताच्या, आपल्या हिंदू धर्मामध्ये सांगितलं गेलंय. तर सुंदर अशी ही कथा आपल्याला जर आवडली असेल तर आमच्या चॅनलला नक्की लाईक करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा, बेल घंटीचं बटन दाबा, म्हणजे प्रत्येक येणारा जो व्हिडिओ आहे आध्यात्मिक मंदिरांची माहिती आपल्यापर्यंत त्वरित पोहोचेल. आपण हा व्हिडिओ कुठल्या गावातून पाहताय त्या गावाचं नाव नक्की आम्हाला शेअर करा, कारण तुमच्या गावाबद्दल तुम्हाला अभिमान आहे तसा आम्हाला सुद्धा आहे. जय हिंद, जय भारत.